नमस्कार, तेजस न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. वैराग पोलीस स्टेशन हद्दीतील मौजे इर्ले, तालुका बार्शी येथील एका पत्र्याच्या शेडमध्ये काही लोक जुगार खेळत असल्याचे खात्रीशीर माहिती मिळाली. माहिती मिळताच तातडीने वैराग पोलीस पथकाने जुगार खेळणाऱ्या पाच इसमांना छापा मारून जुगाराचे साहित्य व रोख रक्कम ताब्यात घेतले. यामध्ये एकूण मुद्देमाल पाच हजार शंभर रुपयाचा आहे व जुगाराचे साहित्य पोलिसांनी जप्त केले. महाराष्ट्र सरकार महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक अधिनियम बारा अ प्रमाणे ही कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. ही कारवाई वैराग पोलीस निरीक्षक श्री कुंदन गावडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली police constable Akash Pawar, police constable Rahul Patil यांनी नऊ ऑक्टोबर रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास केली आहे. तसेच या घटनेचा पुढील तपास वैराग पोलीस स्टेशन करत आहे.